नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. अतिवृष्टीमुळे वडेल येथील शेतकऱ्यांच्या शेतातील शेवगा पिकाचे झाले मोठ्या प्रमाणात नुकसान. जिल्ह्यासह धुळे शहरात 2 दिवसांपासून पावसाने कहरच केल्याने तासाभरात होताचं न होतं झाल्याने शेतकऱ्याला अश्रू अनावर झाले. जोरदार झालेल्या मुसळधार पावसाने डोळ्यादेखत 5 एकरमधील संपूर्ण शेवगा पीक उद्ध्वस्त झाल्यामुळे शेतकऱ्यांनी हंबरडा फोडला. दरम्यान सावकारी कर्ज आणि बँकेचे कर्ज फेडण्याची ताकद उरली नसून आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नसल्याची शेतकऱ्यांनी भावना व्यक्त केली. मायबाप सरकार लक्ष देत नसल्यामुळे आत्महत्या करणे हाच सोपा उपाय असल्याची भावना नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी बोलताना व्यक्त केली. धुळे तालुक्यातील वडेल शिवारात रामदास मोरे या शेतकऱ्याचं 5 एकर क्षेत्रात असलेल्या उभ्या शेवगा पिकाचं पावसामुळे नुकसान झालेले आहे.
माझं नाव रामदास देवीदास मोरे आहे. माझं शेत शेवगा लागवड केली आहे. ते 2 दिवस काल आणि परवा पाऊस पडला. वारा वादळामुळे माझ्या शेवग्याचं फार नुकसान झालं आहे आणि मी बँकेकडनं कर्ज घेऊन हे शेवग्याचं नुकसान शेवगासाठी आम्ही पैसे खर्च केलेले होते. ते जे सरकारने मायबापाने आमच्याकडे काही कर्जमाफीसाठी काहीतरी ध्यान द्यावं, एवढंच माझी मागणी आहे बुवा असं.